और फ्यूचर कैंडिडेट भी दे रही मां सबना रजिस्ट्रेशन कर लो अन ये फ्यूचर कैंडिडेट को भी आगे आगा जाकर रजिस्ट्रेशन करेगी भविष्य सम्मेलन जे आबोला 2 नवंबर को जे इन ऑर्गेनाइज करेले आ जे कार्य है या सबसे शुभ कार्य मानले सस्ता को नाव भी शुभ मंगल है तो या सब मंगल है टूर सम्मेलन में आओ म भी है मारी मिसेस भी आवली है राम राम सबों को थमारो मंगल सबको मंगल मंगल वार्ता जा काही नवीन घटना चालू आहे मुंबई मध्ये आले मग आपली शुभमंगल सेवाभाऊ संस्था गो जे आपण वधवर परिचय समजा दोन नंबर अभि अशी अशी अस्थिम रे आहे काही समाज माहित नाही रो मला युट्यूब चॅनल माध्यम समत्न प्रयत्न करतो समाज की समाजता ही घटना जाणू अभि मुंबई का म्हणजे एक जे का आपण वकील क्षेत्र मग वकील क्षेत्र तर आम्हाला सुरज भाऊ गो घोटवाळ जे की चांदेरवाडी काय बाबा शिल्लोड का पास आणि मुंबई म आहे आणि उनकी मिसेस म्हणजे आम्ही ताई रुपाली ताई गोटवाळ ये सरकारी वकील आहेत तर आबी ऍक्च्युअली जे वदोवर संमेलन आले आपण इनसे बातचीत करा इनको परिचय करून घ्या आणि ये वदोवर कसं मेल का बारा तुमको कंगा काय हेत सारा समाज को मारो प्रणाम मारो नाव सूरज बाबूलाल गोठवाल म व्यवसाय से वकिली करू म सन दोन 2010 स वकीली कर रहे दोन हजार 2015 का बाद म म मुंबई को स्थलांतरित तोक येन उच्च न्यायालय म वकील व्यवसाय कर रहे मारी मिसेस एडवोकेट रूपाली गोठवाल सरकारी वकील वकील मिसेस को जे आ, कोर्ट आहे वा सीएमएम कोर्ट आहे व सरकारी वकील आहे तिसऱ्या तीन सालच सा, मंधरा सालच जे वकील व्यवसाय कर करता वकील व्यवसाय का मन जे समाज का वास्त जे काम करेल उ काम सबस शुभ कार्य या जे आज पास जे मंगल भाऊ सिंगल आयले राणा शेठ आयले आणि आम्हाला राजू भाऊ आयले या जे कार्य आहे या सबसं सब शुभ कार्य मान्य झाले आजकाल का समाज का एकाम कार्यम की जे वधूवर संमेलन जे आम्हाला दोन नोव्हेंबर कोण ऑर्गनाईज करेले आणि या जे मार्ग आहे जे संस्था का मार्ग सिं या जे करेले शुभ मंगल सेवाभावी हो संस्था या जे इन, इन स्थापन मार्फत या जे कार्य करेले या सबसं सब शुभ कार्य अशी मान्य झाले आणि इको संस्था नाव बी शुभ मंगल आहे तो या सब मंगलच होबालो है आणि हमारा मंगल बहुका चॅनल का मार्फत इकी जे आ, सब इकी एडवरटाइजमेंट होरी री है आणि जे समाज मुंबई तक एकच लेखा इथ आयले तर मारो सब सारा समाज का बांधवन से विनंती है की सब तुम या वधूवर सम्मेलन में आव म मा आओ, मा भी आवालो है मारी मिसेस भी आवली है सब आप इका म पार्टिसिपेट कर सब जेता समाज का आपला जे वधू वर है उनका सब परिचय या सम्मेलन म हुआ पाइजे आणि मार्ग सब समाज को उद्धार होंगो या, या, संस्था का तरफ अनि मंगल का चॅनल का तरफ को विनंती करू की सब इका मां सामिल होका, सब को योगदान दो जय मंगल जय भारत को नमस्कार मैं रूपाली सूरज गोठवाल सरकारी वकील मुंबई सबन को को रिक्वेस्ट कर रही है की या शुभ मंगल संस्थानं जे कार्यक्रम रखेल दो तारीख को वो सबन नानो या काय की गरज है आज आपण एकजुट होया तर आग जागा आपण एकत्र रह पांगा आणि लढ पांगा तो सबन को सबां एक काइंड रिक्वेस्ट है की सबन नानो आणि या कार्यम सहभाग होणो